मॅरेथॉन विजेता गणरायाची वाघचौरे हॉस्पिटलमध्ये प्रतिष्ठापना करण्यात आली.
तंदुरुस्त शरीर ठेवण्यासाठी विविध मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हा असा संदेश देणाऱ्या गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना जुळे सोलापुरातील वाघचौरे हॉस्पिटलमध्ये करण्यात आली. यंदाचा गणेशोत्सव साजरा करताना आजच्या तरुण पिढीला आगळा वेगळा संदेश द्यावा आणि त्यातून प्रेरणा मिळावी या हेतूने वाघचौरे परिवाराने मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊन विजयी झालेल्या मुद्रेतील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. गणपतीच्या मंडपात सर्व स्पर्धांची आकर्षक सजावट आणि मांडणी केलेली आहे. डॉक्टर सत्यजित वाघचौरे आणि डॉक्टर अभिजित वाघचौरे या बंधूंनी सोलापूर मॅरेथॉनपासून सुरू केलेल्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊन आणि शारीरिक सुदृढता ठेवण्याचा प्रवास तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध मॅरेथॉनमध्ये विविध विक्रम करण्याच्या घटनांची मांडणी या गणेश उत्सवामध्ये त्यांनी केली. सोलापूर, सातारा, मुंबई, दक्षिण आफ्रिकेतील डर्बनमधील कॉम्रेड मॅरेथॉन तसेच 2 वेळा आयर्न मॅनचा किताब डॉक्टर वाघचौरे यांनी मिळवला. त्या सर्व आठवणी तसेच मेडलचे प्रदर्शन त्यांनी गणपती मूर्तीच्या समोर मांडले आहे. गणेश मूर्ती तर मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होऊन विजयी झालेल्या मुद्रेत आहे. मूर्तीच्या डोक्यावर टोपी आणि हातात भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा असून सर्व भाविक भक्तांना राष्ट्रप्रेम आणि शारीरिक सदृढतेचा संदेशच या गणेश मूर्तीकडून देण्यात येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. हा आगळा वेगळा उपक्रम doctor Satyajit Waghchaure, doctor Abhijit Waghchaure, doctor Rajshri Waghchaure, doctor Shubhangi Waghchaure आणि डॉक्टर स्मिता झांजुर्णे यांनी साकारला आहे.